Hey guys, welcome back to my channel with another new vlog.
हाँ बोलो ना.
So guys, इतकं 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 आम्ही पळालोय ना, खतरनाक.
नहीं, वो शाम को आने वाला है ना, आने वाला करने वाला है.
ट्रेन गेली तरी पण पप्पा इथेच होते.
भेजता हूँ मैं उसको, जो भेजे वो चलेगा, पहले पूछ लूँ.
बट ठीक आहे, आता आम्ही बसलोय ट्रेनमध्ये, इथून तिथून एक्सचेंज वगैरे करून. बट ओके, आता आम्ही जातो, मस्त काम आहे आमचं, ते काम कंप्लीट करू मस्त, नंतर मग आपण भेटूया. सो गाईज, आता आम्ही ते बसलेलो आहे, अजून ट्रेन तर आली नाहीये, बट let see, लवकरच ट्रेन येईल, बघूया आपण. इतकं गरम होत आहे ना, प्रचंड गरम होत आहे. आणि हे बघा, हे पप्पा, ते बघा ना, ते पप्पा आहेत, तुम्हाला तर माहितीच असेल माझे पप्पा. सो असं आहे. आणि माझा चेहरा का खराब झालेला आहे, असं पिंपल वगैरे येत आहेत गाईज. ठीक आहे, आता आपण जाऊया. व्लॉग आज कंटिन्यू राहील. आज आता तर डेली व्लॉग्स येतील गाईज, कारण मला काहीच काम नाहीये.
कॉलेज संपलं
कॉलेज संपलं कधीच, आता रिझल्ट लागेल
त्याच्यामुळे कंटिन्यू होती.
तर बोलते, त्याच्यामुळे कंटिन्यू येईल. मम्मा तर एवढी फ्रस्ट्रेट झाली आहे ना, मी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, इथे उभी आहे. तिला बोललो बस, तर तिला बसायचं नाहीये. ठीक आहे, आम्ही दोघं बसलोय बाप बेटी. सो स्टे ट्यून. मम्मीने जेवायला काय बनवलंय ते मी तुम्हाला दाखवते. तर आम्ही मगाशी घरी आले होतो. किती वाजता घरी आले तुम्ही? ते पप्पाला वाढलेलं आहे मम्मीने जेवण.
नाही, त्यालाच बोललो मी आजच, त्याला फोन करून बोललो मला.
तर मी घेतलेली मेथीची भाजी आणि डाळ भात मम्मीने वाढला आहे. इथे पापड आहेत आणि इथे मस्तपैकी आंबे आहेत जे आम्ही दुपारी आणलेत येताना. तर टेस्ट करून बघूया कसे लागतायत. तर मी बसलेली आहे जेवायला आणि आता आपण टेस्ट करूया की आंबे कसे लागतात. टेस्टी आहे. आम्ही जेवून घेते फटाफट फटाफट आणि नंतर मग आपण भेटूया. So hey guys, good morning. तर मम्मा बनवते नाश्ता आणि मी नाश्त्यामध्ये तिने काल रात्रीची भाजी उरलेली ती या लोकांनी खाल्ली आहे, पण मला कांद्याची चटणी खायची होती. सो मम्मा आता ते बनवते आणि त्याच्यासाठी मी मस्त कांदे कापलेत. हे बघा, कांदे, कोथिंबीर, चिंच आणि ऑलरेडी एक चटणी आहे जी मम्मीने बनवली आहे ती आहे. आणि तिकडे मम्माचं चपाती बनवून झालेलं आहे, मस्त गरम गरम चपात्या खाणार आहे आज आम्ही लोक. आणि पाणी गेलंय आमच्याकडे, पाणी भरून ठेवलंय सगळं, पाणी सगळं भरलेलं आहे. बट ठीक आहे, आता बघूया.
हे तर आता मम्मा बनवेल ना तर मी तुम्हाला दाखवते. सो आता मी तुम्हाला दाखवते जी मम्मीने त्या दिवशी चटणी बनवून ठेवलेली ना, ती चटणी याच्यात मिक्स वगैरे वगैरे करून ते बनवायचं आहे. सो असं आहे, तर मी तुम्हाला दाखवते ती चटणी. बघा गाईस, मम्मा काय काय टाकलं याच्यात ग?
ओलं खोबरं, लसूण,
ओलं खोबरं, लसूण, लाल मिरची
लाल मिरची आणि बस.
आणि कोथिंबीर. ओलं खोबरं, लसूण, लाल मिरची आणि कोथिंबीर आणि जिरं आणि मीठ, या सगळे इन्ग्रेडियंट टाकलेले आहेत.
मीठ. मीठ
आता त्या चटणीला काय करायचं मी तुम्हाला दाखवते. त्याच्यात मम्माने टाकलेलं तेल टाकलेलं आहे आणि तसं तडतडतंय कारण तिने ओल्या हाताने टाकलेलं आहे ते, बट ठीक आहे, एवढं पण नाही तडतडलंय. आणि हे कांदे आहेत, ते चांगले असे मॅश केले जातील, म्हणजे सुट्टे सुट्टे करायचे आहेत कांदे. आणि ते चिंच घेतलेत कारण थोडीशी अशी आंबट झाली पाहिजे चटणी म्हणून. आणि गाईज ही चटणी आहे ना फक्त गरम चपात्यांसोबतच भारी लागते, म्हणजे जसं गरम गरम चपात्या असतील ना, ऑसम टेस्ट लागते, एकदम भारी. तुम्ही तर नक्की ट्राय करा. आणि आमच्या घरी तर चटण्याच चटण्या बनतात, भाजी नसेल तर काय ना काहीतरी चटणीसोबत लावून खायचं. आमच्याकडे अजून पण कसली तरी चटणी आहे, तिळाची चटणी आहे, अजून कसली चटणी बनवली?
पण जास्त नाही घ्यायची, एवढीच घ्यायची.
हा, कारण हिने जाम तिखट बनवलंय.
ती ही मिरची आहे कोणती?
लालवाली काश्मीर.
नाही नाही, सातारा स्पेशल
My God,
लवंगी मिरची आहे,
Satara special लवंगी मिरची आहे, लवंगी मिरची. तर ठीक आहे. आणि याच्यात टाकलेलं आहे मीठ, चवीनुसार मीठ, कारण चटणीमध्ये आहे ना मीठ.
जास्त नाही टाकायचं.
ओके ओके गाईज, आणि हे कांदे थोडेसे ठेवलेले आहेत. हे कांदे काय करायचे तुला?
ते वरून टाकायचे. हे बघ, ह्या मिरच्या आहेत.
ओ my God, लवंगी मिरच्या आहेत या, लवंगी.
हे बघ,
या मिरच्या टाकायच्यात त्या चटणीत गाईज.
तर ह्या मी एवढ्या घेतलेल्या आणि एक लसणाचा गड्डा एवढ्या त्याच्यात.
एवढा घेतलेल्या म्हणजे तुम्ही विचार करा आता एवढ्या घेतल्यात म्हणजे त्या किती तिखट असतील. आणि मी जेव्हा ते ना असं खोललेलं ना ग्राइंड करताना, असला खोकला लागत होता ना खतरनाक, बट ठीक आहे. आणि आता हे मम्मी मिक्स करते, मस्तपैकी मिक्स करून घ्या. सगळी चटणी कांद्याला लागली पाहिजे, म्हणजे लागणार नाही तशी सगळी चटणी कांद्याला, कारण ती वेगळीच चटणी वाटते मला जरा. ठीक आहे, आता मम्मी मिक्स करते. आणि हे टाकायचं मस्त कांदा तेलात टाकलेला आहे आणि सारखा हलवत राहायचं फास्ट गॅसवर.
आधी हात धुवा,
फास्ट गॅसवर हलवायचं. बोलते आधी हात धुवा नंतर हलवत बसा तिकडे, नाहीतर असं झोमतो ना हात.
नाहीतर मग तुम्ही बसाल
<laughs>
हलवत.
ठीक आहे, हा बाकीचा कांदा आहे ना तो वरतून टाकायचा असा.
आणि त्यासोबत मस्त कोथिंबीर. हे सगळं मी कट केलंय गाईज, मला खायचंय तर मी केलंय मस्तपैकी. हे बघा, आता हे मिक्स करत राहायचं सारखं सारखं. किती वेळ
हं? कांदा शिजेपर्यंत.
कांदा किती वेळ शिजणार? 10 मिनिटं.
हम्म.
10 मिनिटं चांगलं मिक्स करत राहावं गाईज. ओके. आणि पूर्वा माहितीये का, मम्माने अर्धावट नाश्ता केलाय तिने. हे बघा, भात आहे कालचा थोडासा उरलेला, इथे डाळ घेतली आहे, भाजी आहे आणि मिरच्या. आणि हे बघा अर्धावट कांद्याची भाजी खायची पण अर्धावट नाश्ता केला. आणि ते कपडे कपडे ठेवायचे, बट ठीक आहे आता. आणि आता किती वाजले? 9:30. आज आम्ही, ए आवाज बंद कर. आज आम्ही आहे ना गाईज लवकर उठलेलो. किती वाजता माहितीये? आम्ही 7, मी तर 7 वाजताच उठलेली, कारण आमच्याकडे पाणी गेलंय तर लवकर उठून आंघोळ करावं लागतात. मग 7 वाजताच उठलेलो आणि त्याच्यानंतर मग आमचा टाइमपास चालू आहे, एकदम टाइमपासच टाइमपास असं आहे. आणि कालचा व्लॉग आणि आजचा व्लॉग असा कंटिन्यू होईल, कारण काल मी इतकं पण नाही शूट करायला भेटलं, कारण बाहेर गेलेलो जसं की तुम्हाला माहिती आहे. पण ठीक आहे. आणि आपल्याला कमेंट पण आली आहे त्या आपल्या एक यूट्यूब फॅमिली मेंबरची जे आपल्याला भेटलेले. सो त्यांचं काय नाव आहे ग, माझ्या पण लक्षात नाही. बरोडे काहीतरी आहे. Wait wait guys, I will check and show you. खूप छान वाटलं आणि आमचं भांडण मिटलेलं आहे. <laughs> कमेंट आलेले आपल्याला, भांडण मिटलं का? सो गाईज भांडण मिटलेलं आहे मस्तपैकी. सो असं आहे. असं काय नाही, आम्ही जेवण बनवतो तसं. कोमल बरोडे का बोरोडे आहे, बट ठीक आहे, त्यांनी कमेंट केली आपल्याला.
काकी बोलायचं.
कोमल काय अरे यार, कोमल बोरोडे काकी.
तू कोमल काकी बोल.
हा हा. आणि खूप सारे कमेंट आलेत आपल्याला गाईज, खूप कमेंट येतात, खूप छान वाटते. असंच प्रेम देत राहा मस्तपैकी. आणि मी पण तुमच्यासाठी व्हिडिओ रोज रोज बनवत राहील. तसं आहे. आता आपण बघूया की चटणी बनतीये आणि मग आपण नाश्ता करायला घेऊया मस्तपैकी. सो गाईज हे बघा, ही चटणी ना आता सारखी अशी हलवत राहायची, म्हणजे 10 मिनिटं, 10-15 मिनिटं कांदा शिजेपर्यंत. मम्माने सांगितलं की सारखं असं हलवत राहायचं आहे, नाही तर ते खाली चिपकतंय. बट ठीक आहे. सो मी बसली आता नाश्ता करायला. का मस्तपैकी चटणी घेतली आहे आणि चपाती. सो आता आपण टेस्ट करूया कसं लागतंय.
तिखट, मीठ, आंबट.
बरोबर आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा गाईज, ऑसम टेस्ट लागते. सो गाईज, आम्ही असं लोळतोय आज, कंटाळा आलाय, कंटाळा आलाय गाईज म्हणून लोळतोय. आणि बघा, ही माझी मम्मी आहे. खूप खूप बोर होतोय घरात बसून, काय काम पण नाहीत.
हम्म. खूप थंडी वाजते.
मी विचार कर <laughs> थंडी, लोक बोलतील गरम होते आणि यांना थंडी वाजते. ऍक्च्युली आम्ही बेडरूम मध्ये आमच्या आहे ना थंडच वाटतं, गरमी असली तरी पण आमचा रूम थंड असतो, AC नाही लावली तरी पण.
हम्म. हम्म. हम्म.
ऊ करू नकोस, सरक चल ना.
हम्म.
सो आता तुम्ही बनवलंय जेवण. जेवायला काय बनवलंयस?
वाटाणाचा भात.
वाटाण्याचा भात आणि पापड, लोणचं, चूप प्यार, आंबा
नाही, नो पापड. रात्री खाल्लंय पापड, सारखं सारखं नाही. संपले.
तीन आणलेले, तिन्हीच्या तिन्ही आंबे कापले काल. ए खोटं बोलते गाईजी, कारण हिला खायचा आहे आंबा म्हणून.
हम्म. हम्म. पप्पाला फोन कर.
मी नाही करणार. तुझ्या फोनमध्ये पण रिचार्ज काय करते माहितीये गाईजी, स्वतःच्या फोनमध्ये पण रिचार्ज केला ना, पण फोन नाही लावत कोणाला.
सोड ना हात.
आणि जर रिचार्ज नसतो ना तेव्हा बोलते की माझा रिचार्ज करा, मला फोन लावायचे. रिचार्ज केल्यावर फोन तर लावत नाही. मी पण नाही लावणार आहे आज फोन. चावू नकोस, मार खाशील. सरक सरक. सो गाईज, आमचं दुपारचं जेवण मी तुम्हाला दाखवते.
मंजिलें बिखर गई.
<laughs> माझी मम्मी पागल झाली.
कंटाळा आलाय.
मग डान्स कर.
हम्म.
कोणाला कंटाळा आला, कोण बोललं ना तर बोलायचं डान्स करा. आता असंच आम्ही लोळणार, मस्ती मस्ती करणार, मग आमचं भांडण होणार दोघींचं.
मग मी हिला खूप खूप कुदवणार.
मस्ती मस्तीमध्ये भांडण होणार आणि मग नंतर मग परत आम्ही 5-10 मिनिटांनी गोड होतो लगेच.
नाही, मी हिला जाम मारणार.
खोटारडे. चले. सो
गो गो.
सो याची मम्मी आहे एवढी सतवते माहिती गाईज, घरात तर कामं करून घेते माझ्याकडून सगळे. काय सांगू तुम्हाला, मी घरात आहे बघा, अजून इथे कपडे असेच पडलेले आहेत.
यार.
डाळ झाली आहे. बोंबील.
अजून का देऊ?
नाही बस.
बस झालं. आधी डबा धू, मग नंतर टाका याच्यात.
नाही, तू टाकून दे, ते राहू दे.
मग तुला काय टाकून देऊ आता मी?
आता याच्यात मसाले टाक.
ते करते ना मग. मीठ बघ.
थोडंसंच टाक. इथं टाक थोडं, दे हात थोडं इथे.
सो गाईज, मी अजून पण फ्रेश नाही झाली कारण मम्मीने लगेच कामाला लावलेलं. बट ठीक आहे, आता वाजले तर 7:15, पण प्रियाताई पण अजून आली नाही आहे जॉबवरून. येईल लवकर वाटतं, आज तिला लेट होईल. आणि मम्मी काय बनवते ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे बनतंय मस्तपैकी तिकलं बोंबलाचं. त्याच्यात ती आता सर्व काही मिक्स करते. काय काय टाकलंस? काय काय टाकलंस?
चिमी पुनी चिमी.
अरे सांग.
सगळं जे टाकतात नेहमी ते.
नेहमी ते म्हणजे? काहीच मी सांगते, मला जेवढं माहिती आहे तेवढं.
गडबड होते यार.
मी सांगितलेलं तुला हातात घ्यायला ते.
सर बाजू.
बोलली मी तिला मसाला हातात घेऊ नकोस, आग होईल, पण नाही, आम्ही बादशाह ना, आम्हाला काय होत नाही.
बाजू, बाजू, बाजू.
आता आग होती आग.
बाजू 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 हो.
बाजू बाजू काय रस्त्यावर आहेस ट्रॅफिक मध्ये? बाजू बाजू बाय, जल्दी चलो जल्दी चलो, भीड काम करो. पण ठीक आहे, मी सांगते गाईज मला जेवढं माहिती आहे तेवढं तिकलामध्ये काय टाकलंय. तर ह्याच्यात पहिलं तर बोंबील.
बाजू बाजू हो.
अरे बरं, बाजू बाजू. गाईज पहिलं तर बोंबील, मग त्याच्यानंतर तिने टाकलेलं ह्याच्यात मीठ, लाल तिखट घरचा मसाला आणि हळद, अजून कैरी जी आपली सगळ्यात फेवरेट आहे, आणि कांदा कापून टाकलाय, मिरची टाकली आहे पोपटीवाली जी तिखलामध्ये टाकतात, आणि टॅमॅटो आणि कोथिंबीर. बरोबर सांगितलं ना मी? काहीच कमी समजू नका, आम्ही कोकणी आहे, आम्हाला माहिती आहे जेवण कसं बनवतात.
ही लाईट बंद कर.
लाईट बंद झाली तिकडची म्हणून अंदर जरा असा हे झालाय, पण ठीक आहे. आता मम्मा मिक्स करते ते. हे बघा, आता हे मिक्स करायचं आणि गॅसवर ठेवायचं ना, पाणी टाकायचं ह्याच्यात. मम्मी बोल काहीतरी.
हो, पाणी टाकायचंय. हो.
तर आता किचनमध्ये उभं राहून खूप गरम झालंय, आपण बाहेर जाऊया. आणि फुल ऑन टाइमपास बघायचा का काहीच तुम्हाला? घरात बसून काहीच काम न करणारी मुलगी आहे ही. मी एवढं काम केलं, एवढं काम केलं की मी फार थकून गेली, पण ही आयत्या बिळ्यावर नागोबा कसं असतं तसं हिचं.
बापाच्या राज्यात.
बापाच्या राज्यात
थांब ना थोडं जोरात.
सो गाईज, इथे मम्मीनी बोंबील तळायला ठेवलेत फ्राय करायला. आणि हे बघा इथे बोंबील, इथे आहे काहीतरी सुरमई आणि हलवाच बोलते, सॉरी, हे बांगडा आहे. आणि याच्यात तिकलं बनतंय, तिकलं. आणि ते मस्त बोंबील फ्राय होत आहेत. <laughs> तर बोंबील तर बनतायत. आणि मम्मी ती कोणती मच्छी आहे ग बांगड्यासोबत? सुरमई ना?
सुसुमर.
सुरमई आहे, सुसुरमई.
सुरमई.
आज पापलेट नाही आले तर गाणं बोलायचं. ए पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
ढिंचाक. ओहो.
पण आज पापलेटच नाही आले. ही बघा बॅकग्राऊंड व्हॉइस देते तिथून. पण ठीक आहे, फिर कभी. पण मला पापलेट आवडत नाही. गाईज, प्रियाताई पण आली आहे, फ्रेश होते. त्यामुळे एवढा कंटाळा आलाय ना, काय सांगू. ठीक आहे. सो गाईज, आता पूर्वा आलेली आहे भाकरी घेऊन खालून. आज मम्मीने घरी भाकऱ्या नाही बनवल्यात, आज आम्हाला बाहेरच्या भाकऱ्या खायच्या होत्या. सो बाहेरून भाकऱ्या आणल्यात आणि पाणी नाही तर प्लास्टिकच्या प्लेट घेऊन आली आहे ती.
माझ्या नाहीये.
आणि मस्तपैकी आज आम्ही इथं जेवतो, तुम्हाला दाखवते. सो गाईज, मी घेतलेलं आहे तिकलं, बोंबील आणि भाकरी. इथे आहे सुरमई बांगडा, ते नंतर खावं लागलं तर. तोपर्यंत आपण भाकरी आणि तिकलं खाऊया.
सुरमई दे तिला. ए तिला दे सुरमई. या.
बघा गाईज.
ए तिला सुरमई दे. सुरमई देऊ? हा अगं घे सुरमई घे. ए, याच्यात बोंबील टाक गं.
काय झालं?
ए
तो गाईज, पटापट जेवण घेतो, नंतर भेटूया.
घे ना
काय करून नाही.
भात घे, उगाच एवढं काढून ठेवायला लागल.
<laughs> कसं आहे?
खाणं बोललीस ना, खाणं कमी झालं.
ऑसम.
वाव.
मी तर सुरमई घेतली नाही कारण मला बोंबील जास्त आवडतात. आपण ताव मारूया बोंबलावर बाई. हे बघा. तर एकदम भारी होतं जेवण, खूप मजा आली. आणि इथपर्यंतच होता व्लॉग. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.